नमस्कार मित्रांनो, आपल्या आम्ही DANGE चॅनलमध्ये सरस स्वागत आहे. मित्रांनो, व्हिडिओ बघू शकता, व्हिडिओ फाटी एकदम जबरदस्त फाटी, एकदम कठीण आहे, अजिबात चिखल बिकुल काय नाही. सर्वांची इच्छा होती की पाऊस चालू आहे इकडं, पण पाऊस कितीही पडला तरी मित्रांनो कठीण राहणार आहे का तर आम्हाला अपडेट दिले पाहिजे, सर्वांना बघितलं पाहिजे नक्की काय आहे मैदानात काय नाही. एकदम कठीण रान आहे आणि अतिशय जबरदस्त मैदान आहे, काय विषय नाही मित्रांनो. एकदम कठीण मध्ये दगडागत आहे, किती पण पाऊस पडून देईल. लवकर सबस्क्राईब बटन दाबा. चला खाली पात्र जाऊया, फाटी दाखवत आपण. बघू शकता बघू शकता मित्रांनो, म्हणजे फाटी एकदम दगडागत आहे, काय विषय नाही, अजिबात चिकोल बिकुल काहीच नाही, सगळं एकसारखी फाटी आहे सर्व. हे आपले पुष्पराज बघा तिकडे आल्यात, इकडे पवन आलाय आणि सर्वांच्या नजरा मैदानावर लागल्यात.
नमस्कार.
दादा काय सांगशील फाटीबद्दल?
छान आहे एकदम छान आहे.
हा, रात्री एवढा पाऊस पडून मी फाटी एकदम खडखडीत आहे.
होय, उतार आहे ना जरा खायला जायला, त्यामुळे पाणी निघून जाते सगळं.
हा, कि कधी आला पवन दादा?
आत्ता झालोय.
दादा नमस्कार, काय सांगशील फाटीबद्दल?
नमस्कार. फाटी एकदम छान, एकदम फाटी.
एकदम छान आहे मित्रांनो, बरोबर आबाचं वातावरण आहे खरोखरच.
होय.